Hello friends, मी Dixita Rodrigues, सायकोलॉजिस्ट आणि therapist. Post traumatic stress disorder P T S D, दुखापतीनंतरचा ताण, आघातानंतरचा ताण किंवा विकार म्हणजे काय? पी टी एस डी ही एक मानसिक आरोग्य स्थिती आहे जी त्यावेळी विकसित होऊ शकते जेव्हा बालक एखाद्या आघातात्मक घटनेला सामोरे जातो किंवा ते पाहतो, जसे काही शारीरिक किंवा मानसिक छळ, नैसर्गिक आपत्ती, अपघात किंवा हिंसक घटना. पी टी एस डी हे प्रामुख्याने प्रौढांमध्ये संबंधित असते, तरीही बालक देखील आघातामुळे गंभीरपणे प्रभावित होऊ शकतात. तर आता बालकांमध्ये पी टी एस डी ची लक्षणे काय? ही लक्षणे प्रत्येक मुलांमध्ये ही वेगवेगळी असू शकतात. मुलांच्या वयावरती आणि विकासाच्या टप्प्यांवरती ती अवलंबून असतात. तर सर्वात प्रथम म्हणजे आघात हा पुन्हा पुन्हा अनुभवणे, दुःखद अनुभव परत येणे. बालक आघातात्मक घटनांना ठळक स्वप्नांद्वारे किंवा दुःखद आठवणींना परत परत अनुभवू शकतो. नको नको ते विचार मनामध्ये निर्माण होतात. प्रत्येक गोष्टींना टाळाटाळ करणे आणि भावनिक सुन्नता निर्माण होणे. मित्रमैत्रीण, गर्दी असलेली ठिकाणे, अगदी जवळचे नातेवाईक ह्यांना टाळणे. पूर्वी सक्रियरित्या सहभाग घेणाऱ्या उपक्रमांमध्ये रुची न दाखवणे. तिसरा प्रकार म्हणजे वाढलेली उत्तेजना आणि प्रतिक्रियाशीलता. यामध्ये नेहमी चिडचिड होणे, रागीट प्रतिक्रिया व्यक्त करणे, झोपण्यात व्यत्यय निर्माण होणे, सहज घाबरून जाणे किंवा अतिदक्षता घेणे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लक्ष केंद्रित करण्यामध्ये अडचण निर्माण होणे. आता चौथा प्रकार म्हणजे प्रतिगामी किंवा पुनरावृत्त वर्तन. काही वेळा झोपेमध्ये मुलं ही लघवी करतात सतत. काही वेळा मुलं अंगठा हा तोंडामध्ये धरून ठेवतात. आई वडिलांना सतत चिकटून राहणं किंवा आई वडिलांपासून दूर होण्याची भीती मनामध्ये निर्माण होणं, अशा प्रकारची लक्षणे दिसून येतात. पाचवा प्रकार मनस्थिती आणि भावना संबंधित दिसून येणारी लक्षणे, म्हणजेच चिंता, दुःख, नैराश्य हे सतत अनुभवणे. आता पी टी एस डी असलेल्या मुलांमध्ये रिस्क फॅक्टर्स म्हणजे जोखीम कशा प्रकारे निर्माण होते? आघाताशी थेट संपर्क जेव्हा येतो, म्हणजेच ज्यांना छळ, लैंगिक अत्याचार किंवा हिंसक घटनांचा प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे, दुखापत किंवा अपघात ज्यांनी प्रत्यक्ष समोरून पाहिलेली आहे, घरगुती हिंसामध्ये किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या बालकांनी त्यांच्या आवडत्या व्यक्तीला गंभीरपणे त्रास झालेला पाहिला आहे, तर त्याचा त्यांच्या मनावर फार मोठ्या प्रमाणात आघात होऊ शकतो. कौटुंबिक इतिहास. ज्या कुटुंबामध्ये पीटीएसडी किंवा मानसिक आरोग्यासंबंधी समस्या अनुभवलेले लोक असतील, तर त्या कुटुंबातील बालकांमध्ये आघातानंतर पीटीएसडी विकसित होण्याची शक्यताही जास्त प्रमाणात असू शकते. नंतर आहे सामाजिक पाठिंब्याचा अभाव. तर उपचारामध्ये सहसा थेरपी तसेच फॅमिली आणि सोसायटी यांच्याकडून सपोर्ट मिळून योग्य ते ट्रीटमेंट दिली जाते. Trauma focused cognitive behaviour therapy, T F C B T ही एक थेरपी दिली जाते. त्याच्यानंतर प्ले थेरपी, पालकांचा पाठिंबा आणि फॅमिली थेरपी, कुटुंब उपचार यांचा समावेश केला जातो. गरज असल्यास औषधही दिली जातात. सुरक्षित आणि स्थिर वातावरण त्या बालकांभोवती तयार केले जाते. पीटीएसडीच्या विकासाचा प्रभाव कितपत होतो किंवा कसा होतो? पीटीएसडी मुलांच्या संज्ञानात्मक, भावनिक आणि सामाजिक विकासावर परिणाम करू शकते. तसेच मुलांच्या शिकण्याच्या, निरोगी नातेसंबंध निर्माण करण्याच्या आणि भावनांचे नियमन करण्याच्या क्षमतेवरती व्यत्यय आणू शकते. वेळीच उपचार केले नाही तर पीटीएसडीमुळे नैराश्य, चिंता, अनेक व्यसनांचा वापर किंवा प्रौढपणातील अडचणी यासारख्या दीर्घकालीन आरोग्यविषयक मानसिक समस्या उद्भवू शकतात. आपल्या आजूबाजूला परिसरात जर आपल्याला कोणी पीटीएसडी असणारी मुले जर आढळत असतील आणि त्याच्याबरोबरच जर काही ट्रॉमॅटिक इव्हेंट पण त्यांच्यासोबत होत असतील, तर लगेचच त्यांना उपचार देणे महत्त्वाचे ठरेल.